बातमीपत्रात आता पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी एका संयुक्त पत्रकाद्वारे मराठी जनतेला 5 जुलैच्या विजयी मेळाव्याला वाजत गाजत येण्याचं आवाहन केलं आहे. त्यामुळे हे दोन्ही भाऊ या मेळाव्याच्या निमित्ताने एका व्यासपीठावर येणार हे स्पष्ट झालं आहे. विशेषतः ठाकरे बंधू केव्हा एकत्र येणार हा अवघ्या महाराष्ट्राला पडलेला प्रश्नही या निमित्ताने निकाली निघाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारने हिंदीची सक्ती करणारा GR मागे घेण्याची घोषणा केली आहे. त्यानंतर स्फुरण चढलेल्या मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने 5 जुलै रोजी विजयी मेळावा बोलवण्याची घोषणा केली आहे. त्यानुसार त्यांचा संयुक्त मेळावा 5 जुलै रोजी सकाळी 10 वाजता वरळी डोम येथे होणार आहे. या मेळाव्याच्या निमित्ताने उद्धव आणि राज ठाकरे बऱ्याच वर्षानंतर एका व्यासपीठावरती येणार आहेत. विशेष म्हणजे या दोन्ही नेत्यांनी मंगळवारी एका संयुक्त निवेदनाद्वारे मराठी जनतेला या मेळाव्यासाठी वाजत गाजत गुलाल उधळत येण्याचं आवाहन केलं आहे. राज आणि उद्धव ठाकरे यांनी आपल्या संयुक्त पत्रकात म्हटलं आहे की आवाज मराठीचा, मराठी मातांनो, भगिनींनो आणि बांधवांनो, सरकारला नमवलं का? तर हो, नमवलं. कोणी नमवलं? तर ते तुम्ही मराठी जनांनी नमवलं. आम्ही फक्त तुमच्या वतीने संघर्ष करत होतो. त्यामुळे हा आनंद साजरा करताना सुद्धा आम्ही फक्त या मेळाव्याचा आयोजक आहोत. बाकी जल्लोष तुम्ही करायचा आहे. वाजत गाजत या, जल्लोषात गुलाल उधळत या, आम्ही वाट बघतोय, असं राज आणि उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. विशेष म्हणजे मनसेच्या ट्विटर हँडलवरून पोस्ट करण्यात आलेल्या या पत्रकात राज ठाकरे यांचं नाव उद्धव ठाकरे यांच्या अगोदर लिहिण्यात आलं आहे.
राज्यातील ई-चलन कार्यप्रणालीच्या माध्यमातून सुरू असलेल्या अन्यायकारक दंडात्मक कारवाई विरोधात मालवाहतूक आणि शालेय बस संघटनांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. या पार्श्वभूमीवर राज्यभर चक्काजाम आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. मालवाहतूक संघटनांनी मंगळवार 1 जुलैपासून संपाला सुरुवात केली असून राज्यातील सर्व जिल्ह्यांतून या आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलंय. त्यानंतर बुधवार 2 जुलै रोजी शालेय बस संघटनांनी संप पुकारलाय. या संपात अत्यावश्यक वस्तूंचा पुरवठा करणाऱ्या वाहनधारकांसह दररोज विद्यार्थ्यांना ने-आण करणाऱ्या बस चालकांचा मोठा सहभाग राहण्याची शक्यता वर्तवली जाते. संघटनांच्या म्हणण्यानुसार ई-चलन प्रणालीतून होणारी CCTV, वेबरेडर आणि GPS आधारित कारवाई ही अनेक वेळी चुकीची असते आणि त्याचा परिणाम वाहन चालकांवर आर्थिक आणि मानसिक तणावाच्या स्वरूपात होतो. शालेय बस चालवणाऱ्या वाहनधारकांवर शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ विद्यार्थ्यांना सोडताना किंवा घेऊन जाताना देखील दंडात्मक कारवाई केली जात असल्यानं संताप व्यक्त करण्यात येतोय.
मालवाहतूक आणि शालेय बस संघटनांनी सरकारकडून गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप केलाय. वाहनधारकांवर वाहतूक पोलिसांकडून होणारी अकारण कारवाई, अवास्तव दंड तसंच तांत्रिक अडचणींमुळे चुकीच्या नोटीस मिळणे हे प्रकार वाढले असून याबाबत ठोस उपाययोजना होण्याची मागणी संघटनांनी केली आहे. या संपामुळे राज्यात शालेय वाहतूक आणि वस्तू पुरवठ्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. राज्यातील मालवाहतूक आणि प्रवासी वाहन चालकांकडून जबरदस्तीने दंड वसूल करण्याची कारवाई थांबवावी, तसंच ई-चलनच्या नावाखाली सुरू असलेली आर्थिक लूट बंद करावी, अशा मागण्या महाराष्ट्र राज्य वाहन चालक मालक आणि प्रतिनिधी महासंघाने मांडल्या आहेत. या मागण्या शासनाने मान्य न केल्यास 1 जुलैपासून अनिश्चित काळासाठी संप सुरू करण्यात येईल, असा इशारा संघटनेनं दिला आहे.
भाजप आमदार बबनराव लोणीकर यांनी जालना जिल्ह्यात केलेल्या वक्तव्य प्रकरणी काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी सभागृहात प्रश्न मांडला. या प्रकरणात लोणीकर, कृषी मंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी माफी मागावी अशी मागणी त्यांनी केली आहे. त्यासाठी त्यांनी थेट विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या आसनाजवळ जात राजदंडाला देखील स्पर्श केला. त्यामुळे अध्यक्षांनी त्यांना एक दिवसासाठी निलंबित केलं आहे. मात्र शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर रोज निलंबित केलं तरी सभागृहात आवाज उचलणार असल्याचं म्हणत देवेंद्र फडणवीस हे शेतकरी विरोधी असल्याचा आरोप पटोले यांनी केला आहे. काँग्रेस नेते नाना पटोले यांना अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी एक दिवसासाठी निलंबित केलंय. त्यानंतर विरोधकांनी सभात्याग केला. लोणीकरांनी शेतकऱ्यांचा अपमान केला असून त्या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी माफी मागावी अशी मागणी त्यांनी केली होती. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना पटोले म्हणाले की आज शेतकऱ्यांचा दिवस आहे. भाजप महायुतीचं सरकार माज आलेलं सरकार आहे. या सरकारची वास्तविकता आज समोर आली आहे. यांचे नेते शेतकऱ्यांना भिकारी समजतात, त्यांना कपडेही घेऊन देतात. 2014च्या आधी लोणीकर उघडाच फिरत होता. जो शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलेल त्याला निलंबित करणं आणि जे अपमान करतात त्यांना सन्मानाने बसवायचं अशी टीका नाना पटोले यांनी केली आहे. कुचरवट्यावर बसलेली काही रिकामटेकडी कार्टी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अंधभक्त म्हणतात. या कुचवट्यावर बसून सोशल मीडियावर चर्चा करणाऱ्या कार्ट्यांचा माईचा पगार आणि बापाची पेन्शन मीच दिली आहे असं वादग्रस्त वक्तव्य बबनराव लोणीकर यांनी केलं. नरेंद्र मोदींनी तुझ्या बापाला पेरणीला 6,000 रुपये दिले आहेत. तुझ्या अंगावरचे कपडे आणि पायातील बूट चप्पल सुद्धा सरकारमुळेच आहे. जालना जिल्ह्यातील परतूर येथे सोलर योजनेच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. विधानसभेत लीड नसल्यामुळे नाराजी व्यक्त करत लोणीकरांनी ग्रामस्थांना कानपिचक्या दिल्या. 5 वर्षांचं बलूत एक फुली द्या, नाहीतर नका देऊ, पण तुम्ही मला नाही दिलं तरी 5-10 कोटी मिळतात हे डोक्यातून काढून टाका असा टोला त्यांनी गावकऱ्यांना लगावला. तसंच मी 1, 2, 3 वेळा पाहिलं, त्यानंतर गावावर फुली मारील असा थेट इशाराही त्यांनी दिला. त्यांच्या या विधानामुळे नव्या वादाला तोंड फुटलं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 जुलै ते 10 जुलै या कालावधीत 5 देशांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. पंतप्रधान मोदी पहिल्यांदाच या 5 देशांपैकी 3 देशांना घाना, त्रिनिदाद आणि टोबॅगो आणि नामिबियाला भेट देणार आहेत. हा दौरा घाना येथून सुरू होईल. त्यानंतर ते त्रिनिदाद आणि टोबॅगो, अर्जेंटिना आणि ब्राझीलला जातील. ब्राझीलमध्ये ब्रिक्स शिखर परिषदेत सहभागी झाल्यानंतर मोदी नामिबियाला पोहोचतील. पंतप्रधानांच्या घाना भेटीदरम्यान भारत लसीकरण केंद्र बांधण्यास मदत करेल, जेणेकरून तेथील आरोग्य पायाभूत सुविधा मजबूत करता येतील. घाना सध्या आर्थिक संकटांचा सामना करत आहे आणि IMFच्या अटीनुसार सुधारणा करत आहेत. पंतप्रधान मोदी घानाच्या संसदेला आणि तेथील सुमारे 15,000 भारतीय वंशाच्या लोकांना संबोधित करतील. दोन्ही देशांमधील व्यापार सुमारे 24,000 कोटी रुपयांचा आहे. भारताने आतापर्यंत घानामध्ये सुमारे 16,000 कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. घानानंतर पंतप्रधान त्रिनिदाद आणि टोबॅगोला भेट देतील. पंतप्रधानांचा हा पहिलाच दौरा असेल आणि 1999 नंतर भारतीय पंतप्रधानांचा हा पहिलाच द्विपक्षीय दौरा असेल. यानंतर पंतप्रधान अर्जेंटिनाला जातील आणि राष्ट्रपती जेव्हिआर मायली यांना भेटतील. ब्राझीलमध्ये पंतप्रधान 5 ते 8 जुलै दरम्यान ब्रिक्स शिखर परिषदेत सहभागी होतील. ही शिखर परिषद भारतासाठी महत्त्वाची आहे, कारण त्यात विकसनशील देशांमधील परस्पर सहकार्य आणि जागतिक मुद्द्यांवर चर्चा केली जाते. दौऱ्याच्या शेवटच्या टप्प्यात पंतप्रधान मोदी नामिबियाला भेट देतील. पंतप्रधानांचा हा पहिलाच नामिबिया दौरा असेल आणि 27 वर्षांनंतर भारतीय पंतप्रधान तिथं भेट देत आहेत. या दरम्यान पंतप्रधान नामिबियाचे अध्यक्ष नेतुम्बो नंदी तंद्वेव यांची भेट घेतील आणि संसदेला संबोधित करतील. नामिबियामध्ये पंतप्रधान भारताच्या युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस अंमलात आणण्यासाठीच्या कराराला पुढे नेतील, ज्यामुळे डिजिटल पेमेंट क्षेत्रात दोन्ही देशांमधील सहकार्य वाढेल. नामिबिया हा खजिनांनी समृद्ध देश आहे, त्यामुळे दोन्ही देशांमध्ये महत्त्वाच्या खजिनांच्या व्यापार आणि गुंतवणुकीवरही चर्चा केली जाईल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार भास्कर जाधव यांनी भाजप खासदार तथा माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे तथा त्यांचे सुपुत्र नितेश राणे यांच्यावर तिखट हल्ला चढवला आहे. नारायण राणे हा एहसान फरामोश अर्थात कृतघ्न असा माणूस आहे. मनसे नेते प्रकाश महाजन यांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिली आहे. राणे कुटुंबाची चोच नेहमीच नरकात बुडालेली असते असंही ते म्हणालेत. यावेळी त्यांनी नितेश राणे यांच्यावरही नेपाळी वॉचमन म्हणत निशाणा साधला.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारने राज्याचे वादग्रस्त त्रिभाषा धोरण रद्द करण्याची घोषणा केली आहे. त्यानंतर राज आणि उद्धव ठाकरे यांनी 5 जुलै रोजी मुंबईत विजयी मेळावा घेण्याची घोषणा केली आहे. या पार्श्वभूमीवर नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. या पार्श्वभूमीवर भास्कर जाधव यांनी मंगळवारी विधानभवन परिसरात पत्रकारांशी बोलताना त्यांच्यावर जोरदार पलटवार केला. भास्कर जाधव म्हणाले, नारायण राणे यांना आता राज ठाकरे यांच्यावर प्रेम उफाळून आलं आहे. 8 दिवसांपूर्वीच राज यांच्या पक्षाचे नेते प्रकाश महाजन यांनी नारायण राणे यांना त्यांची जागा दाखवून दिली होती. नारायण राणे हे एहसान फरामोश माणूस असल्याचं ते म्हणाले होते. त्यांनी दिलेलं उत्तर पुरेसं आहे. नारायण राणे यांनी इतरांची काळजी करण्यापेक्षा त्यांनी त्यांचा पक्ष का सोडला याचं उत्तर द्यावं. त्यांनी एक पक्ष काढला, त्यानंतर एका वर्षातच तो सोडला. त्यांनी काँग्रेसलाही सोडचिठ्ठी दिली, त्याचंही उत्तर त्यांनी महाराष्ट्राला द्यावं. नारायण राणे यांनी चिपळूणच्या मेळाव्यात रवींद्र चव्हाण यांना का इशारा दिला, त्यांनी त्याचंही उत्तर दिलं पाहिजे. खरं तर नारायण राणे आणि राणे कुटुंबाची चोच नेहमीच नरकात बुडालेली असते. परवाच्या दिवशी नेपाळी वॉचमन सारखा दिसणाऱ्या त्याच्या मंत्री पोराने माझ्यावर कोणत्या भाषेत टीका केली? हेच मंत्री भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात आहेत. त्यामुळे ज्या लोकांची चोच कायमच नरकात बुडालेली असते अशा लोकांबद्दल मला विचारू नका, असं भास्कर जाधव म्हणाले.
भारतीय नौदल आज रशियातील कॅलिनिनग्राड इथं त्यांचे सर्वात आधुनिक स्टेल्थ फ्रिगेट INS Tamal commission करणार आहे. या समारंभाचे अध्यक्ष व्हाईस ॲडमिरल संजय जे सिंह असतील. तमाल ही रशियाकडून मिळालेली आठवी युद्धनौका आणि दुसरी त्रिशूल श्रेणीची युद्धनौका आहे. ती 2016मध्ये झालेल्या भारत रशिया संरक्षण कराराचा एक भाग आहे, ज्या अंतर्गत चार तलवार श्रेणीचे स्टील्थ फ्रिगेट बांधले जात आहेत. यापैकी दोन रशियाच्या अंतर शिपयार्डमध्ये आणि दोन भारताच्या गोवा शिपयार्डमध्ये बांधल्या जात आहेत. तमाल हे जहाज रशियाच्या अंतर शिपयार्डमध्ये भारतीय तज्ज्ञांच्या देखरेखीखाली बांधण्यात आलंय. त्यात 26% स्वदेशी तंत्रज्ञानाचा समावेश आहे. हे जहाज 30 नॉट्स पेक्षा जास्त वेगानं धावू शकतं आणि समुद्रातून हवेत हल्ला करण्याची क्षमता त्यात आहे. INS Tamal हे ब्रह्मोस्त्र क्षेपणास्त्राने सुसज्ज आहे आणि ते रडार डिटेक्शनच्या कक्षेत येणार नाही. ते नौदलाच्या पश्चिम ताफ्यात समाविष्ट केलं जाईल, जिथं ते अरबी भारतीय समुद्रात तैनात केलं जाईल आणि पाकिस्तानी सीमेवर लक्ष ठेवेल. या युद्धनौकेची खास गोष्ट म्हणजे तिचे नाव आणि चिन्ह तमाल हे इंद्राच्या पौराणिक तलवारीचं नाव आहे आणि त्याची प्रतिकात्मक ओळख जांबवन आणि रशियन अस्वलांपासून प्रेरित ग्रेट बेअर्स अशी आहे. तमल हे भारतीय आणि रशियन सहकार्याचे प्रतीक आहे आणि त्याचे ब्रीदवाक्य सर्वदा सर्वत्र विजय हे त्याच्या आत्म्याचं प्रतिबिंब आहे.
महाराष्ट्र आणि शिवसेना, शिवसेनेचे वाघ अजून जिवंत आहेत असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपला डिवचलं आहे. तसेच 5 तारखेला ठाकरे बंधू एकत्र येतील असंही त्यांनी सांगितलं आहे. विजयी दिवसाचा सोहळा शिवतीर्थावर व्हावा अशी इच्छा असल्याचं देखील संजय राऊत यांनी म्हटलं आहे. संजय राऊत म्हणाले, महाराष्ट्र आणि शिवसेना, शिवसेनेचे वाघ अजूनही जिवंत आहेत. बघा, नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान आहेत, अमित शहा हे केंद्रीय गृहमंत्री आहेत आणि देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. या तिघांनी महाराष्ट्र कमजोर करण्याचा प्रयत्न केला. त्यांना सांगितलं की आहोत आम्ही अजून, टायगर अभी जिंदा है. 5 तारखेला मराठी विजय दिवस जो आहे त्याला आम्ही त्यांनाही बोलवणार आहोत. त्यांनी बघावं की मराठी एकजुटीने कसा विजय मिळवला. पुढे बोलताना संजय राऊत म्हणाले, शत्रूला कधीही प्रिय म्हटलं पाहिजे. शिवसेना प्रमुखांनी सांगितलं आहे की शत्रू हा तोलामोलाचा असला पाहिजे. आपण त्यांना दाखवून दिलं आहे की महाराष्ट्राची एकजूट काय आहे. पापाचा द्वेष करा, पाप्याचा करू नका असा एक इंग्रजीत सुविचार आहे. संघर्ष करायला उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, आम्हाला आवडतं संघर्ष करायला. माझी राज ठाकरे यांच्याशी चर्चा झाली आहे. शिवतीर्थ येथे विजयी मेळावा व्हावा अशी आम्ही विनंती अर्ज देखील दिला आहे. त्याला अजून परवानगी देण्यात आलेली नाही सरकारकडून. त्यावर राज ठाकरे यांनी एका सभागृहाचा पर्याय सुचवला आहे. 5 जुलै रोजी 12च्या सुमारास कार्यक्रम सुरू होईल. या कार्यक्रमाला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येतील. संजय राऊत म्हणाले, या लढ्यात जे सहभागी झाले आहेत, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, डावे पक्ष असतील, या सगळ्यांना आम्ही आमंत्रित करू. कारण महाराष्ट्राची एकजूट जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ही राजकीय पक्षाच्या पलीकडे असते. हे आम्हाला दिल्लीला दाखवून द्यायचं आहे की जेव्हा जेव्हा दिल्लीने अघोरी कायद्यांच्या आधारे किंवा सत्तेच्या आधारे हल्ले केले तेव्हा हा महाराष्ट्र अधिक ताकदीने उभा राहिला. हेच आम्हाला मोदी आणि शहा यांना दाखवून द्यायचं आहे.
विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विरोधकांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांच्या संदर्भात विविध प्रश्न मांडत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी राज्य सरकारला जाब विचारला. तसंच शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम आखण्याची मागणी देखील दानवे यांनी केली आहे. राज्य सरकारने पीक विमा योजना बंद केली असून राज्यातील काही जिल्ह्यात पीक विमा योजनेत अनागोंदी झाली म्हणून सर्व शेतकऱ्यांना त्याची शिक्षा देणं योग्य नसल्याचं दानवे यांनी म्हटलंय. या संदर्भात आज त्यांनी विधान परिषदेच्या सभागृहात विविध प्रश्न उपस्थित केले. मे आणि जून महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना अद्याप मिळालेली नाही. त्याचे पंचनामे पूर्ण झाले आहेत का? भरपाई देण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे का? असे प्रश्न देखील दानवे यांनी उपस्थित केले.
राज्य सरकारने 1 रुपयात पीक विमा योजना बंद केली असून पूर्वी पीक विमा योजनेचा लाभ शेतकऱ्यांना देताना 4 ट्रिगर पद्धतीनं दिला जात होता. मात्र सरकारने यामध्ये बदल करून 3 ट्रिगर रद्द करण्यात आले असून यामुळे शेतकऱ्यांवर अन्याय होणार आहे. मिड सीझन, स्थानिक आपत्ती आणि पोस्ट हार्वेस्टर हे 3 ट्रिगर रद्द करून फक्त उंबरठा उत्पादन हे ट्रिगर ठेवलं आहे. राज्यातील काही जिल्ह्यात पीक विमा योजनेत अनागोंदी झाली म्हणून सर्व शेतकऱ्यांना त्याची शिक्षा देणं योग्य नाही. राज्य सरकारने हे 3 ट्रिगर का बंद केले आणि आगामी काळात हे 3 ट्रिगर पुन्हा सुरू करणार का, असा प्रश्न आज विधान परिषद सभागृहात उपस्थित केला. तसंच आज पेरलं तर उद्या पीक येईल याचा भरवसा राहिला नाही, त्यामुळे मधले टप्पे राहिले पाहिजेत अशी मागणी केली.